नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत Maharashtra च्या अभिमानाला म्हणजेच रायगड किल्ल्याला, जिथे घडला स्वराज्याचा सुवर्ण इतिहास, जिथे झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि जिथे आजही प्रत्येक दगड शिवभक्तांच्या हृदयात अभिमान जागवतो. रायगड किल्ला हा सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये वसलेला अभेद्य किल्ला आहे. पूर्वी याचे नाव होते रायरी. सोळाशे छप्पन मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. त्याचे नाव ठेवले रायगड. सोळाशे चौऱ्याहत्तर साली याच गडावर महाराजांचा भव्य राज्याभिषेक सोहळा पार पडला. हा दिवस मराठा साम्राज्यासाठी सुवर्णक्षण होता. गडावरील प्रमुख स्थळे महादरवाजा, राजदरबार, बाजारपेठ, टकमक टोक, होळीचा माळ. सध्या आपण राजदरबारात उभे आहोत. राजदरबारात उभे राहिले की आजही त्या सिंहासनाचा दरारा जाणवतो. टकमक टोकावरून खाली पाहिले की अंगावर शहारे येतात. आजही असे वाटते की ShivajiMaharaj येथील कणाकणामध्ये जिवंत आहेत. छत्रपती ShivajiMaharaj हे फक्त राजा नव्हते, तर ते स्वराज्याचे शिल्पकार होते. त्यांनी सामान्य जनतेसाठी न्याय, सुरक्षा आणि स्वाभिमान निर्माण केला. गनिमी कावा ही त्यांची युद्धनीती आणि त्याच युद्धनीतीने त्यांनी असंख्य किल्ले जिंकले. शिस्तबद्ध प्रशासन, समुद्री आरमाराची स्थापना शिवाजी महाराजांनी केली. त्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले. रायगड हा त्या स्वराज्याची राजधानी ठरला. पूर्वी रायगडावर येण्यासाठी आपल्याला पायी यावे लागत असे, परंतु काही वर्षापूर्वी रायगडावर येण्यासाठी रोपवेची रोपवे उपलब्ध झालेले आहे. पूर्वी रायगड चढण्यासाठी चौदाशे पेक्षा जास्त पायऱ्या चढाव्या लागत. आज मात्र राव आज मात्र रोपवेची सुविधा उपलब्ध आहे. रोपवेने काही मिनिटात आपण गडावर पोहोचतो. वर जाताना खाली दिसणारी दरी, हिरवीगार झाडे आणि डोंगर रांगा हा अनुभव रोमांचक असतो. रोपवे प्रवास म्हणजे थरार, इतिहासाचा संगम. जर तुम्ही रायगडावरती आलात तर रोपवेचा नक्कीच लाभ घ्या. तुम्हाला एक थरार आणि एक चांगला अनुभव मिळेल.
रायगडाच्या पायथ्याशी गेल्यावर आपल्याला माँ जिजाऊंची समाधी मिळते. रायगडावरती आल्यानंतर, रायगडाचे दर्शन घेतल्यानंतर आणि शिवाजी महाराजांच्या समाधी इथे नतमस्तक झाल्यानंतर माँ जिजाऊंची माँ जिजाऊंच्या समाधीला नतमस्तक झालो की रायगडचे दर्शन पूर्ण झाले असे समजावे. शिवाजी महाराजांची समाधी रायगडावरच शिवाजी महाराजांची समाधी आहे. प्रत्येक शिवभक्त येथे नतमस्तक होतो. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवाजी यांचा जयघोष संपूर्ण परिसरात दुमदुमतो. मित्रांनो, रायगड म्हणजे फक्त किल्ला नाही, तो स्वाभिमान आहे, प्रेरणा आहे, इतिहास आहे. जर तुम्हाला इतिहास जवळून पाहायचा आहे तर तुम्हाला रायगडाला भेट देणं आवश्यक आहे. रायगड साक्ष आहे शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, युक्तीची आणि त्यांनी निर्माण केलेल्या रयतेच्या राजाची. त्यांनी जे मासाहेबांना वचन दिले होते की एक दिवस रयतेचे राज्य निर्माण करेन, जो मा जिजाऊंचा विश्वास होता तो शिवाजी महाराजांनी पूर्णपणे अस्तित्वात आणला आणि रयतेचे हिंदवी स्वराज्य निर्माण केले. आज आपण या Maharashtra मध्ये जन्माला आलो हे आपल्यासाठी अभिमानाचे आहे. आपण स्वाभिमानाने सांगतो की आम्ही Maharashtra मध्ये जन्माला आलो, आम्ही मराठी आहोत, आम्ही मराठे आहोत. माझा जन्म हा रायगडचाच आहे. मी मूळचा माणगावचा. अगदी हाकेच्या हातावरती रायगड किल्ला आहे. मी दरवर्षी माझ्या जन्मदिवसाच्या वेळी रायगडावरती येतो, महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, मा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या पुढील आयुष्याची सुरुवात करतो. हे प्रेरणादायी आहे माझ्यासाठी की मी दरवर्षी रायगडाला भेट देतो. आता सध्या मी मुंबईवरून टू व्हीलरने येथे प्रवास केलेला आहे. आज फेब्रुवारी आज अकरा फेब्रुवारी आहे. माझा जन्मदिवस दहा फेब्रुवारीला असतो. पहिल्यांदा असं झालं की मी रायगडावरती दहा फेब्रुवारीला पोहोचलो, परंतु मला दर्शन हे अकरा फेब्रुवारीला घ्यावे लागत आहे. टू व्हीलरने आल्याने भरपूर दमछाक झाली होती, म्हणून येथेच स्टे करावा लागला. मी माझ्या मूळ गावी देखील गेलो नाही. तुम्ही येथे स्टे करू शकता. लोक खूप चांगले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे इथे की तुम्हाला खूप कमी दरामध्ये स्टे करून देतात. जेवणाची उत्तम सोय आहे, राहण्याची उत्तम सोय आहे, गैरसोय येथे होत नाही. रायगडच्या व पायथ्याशी पाचाड येथे मा जिजाऊंची समाधी आहे. आपण मा जिजाऊंच्या समाधीच्या इथे पोहोचलो आहोत. समोरच मा जिजाऊंची समाधी आहे.
लोक देखील आलेली आहेत इथे मा जिजाऊंच्या दर्शनासाठी. कोणीही रायगडावर आल्यानंतर रायगडाचे दर्शन घेतल्यानंतर मा जिजाऊंचे दर्शन घेतल्याशिवाय खाली उतरत नाही. मा जिजाऊंनी Swarajya निर्माण करण्यासाठी जी प्रेरणा दिली त्या प्रेरणेतून ShivajiMaharaj घडले. मा जिजाऊ ह्याच शिवाजी महाराजांच्या पहिल्या गुरु होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना गनिमी कावा शिकवला, युद्धनीती शिकवली, राज्यकारभार शिकवला आणि मावळे गोळा करण्यासाठी प्रेरित केले. मा जिजाऊंचे स्वप्न शिवाजी महाराजांनी सत्यात उतरवले. मा जिजाऊंच्या समाधीला प्रदक्षिणा घालून आता मी येथे नतमस्तक होणार आहे. मा जिजाऊंना मुजरा करणार आहे आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षी ह्या गडावरती आणि मा जिजाऊंच्या समाधीला नतमस्तक होण्यासाठी येण्याची वचन देऊन हा व्हिडिओ येथेच समाप्त करत आहे. Thank you.